गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर आज आहे परिवर्तनी एकादशी. तर मी या एकादशीची तुम्हाला कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णूंचा तसेच भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. ही एक प्राचीन काळातील कथा आहे. अवंतीपुरी राज्यात राजा धर्मदेवचे राज्य होते. तो राजा इतका दानशूर होता की ज्या दिवशी दारात कोणी ब्राह्मण भिक्षा मागायला येत नाही किंवा एखादा गरीब व्यक्ती भीक मागायला येत नाही, त्या दिवशी धर्मदेव राजा जेवण करत नसत. हा त्याचा रोजचा नित्यक्रम होता. संपूर्ण राज्यात त्याची खूप प्रशंसा केली जायची. राजा धर्मदेवचा दान करण्याचा एक नियम होता. तो एक निश्चित वेळेपर्यंतच दान द्यायचा. ती वेळ अशी होती की राजा धर्मदेव सूर्योदयाच्या वेळेपासून दान द्यायला सुरू करायचा आणि सूर्यास्तापूर्वी दान देणे बंद करायचा. जर कोणी सूर्यास्ताच्या वेळी राजाकडे दान घ्यायला आला तर राजा त्याला दान घेण्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळीच यायला सांगायचा. हळूहळू राजाची प्रसिद्धी इतर राज्यातही पसरू लागते. त्यामुळे धर्मदेव राजाच्या राजदरबारात लोकांच्या लांबपर्यंत रांगा लागू लागतात. राजा प्रत्येकाला आपल्या ओंजळीत जेवढ्या सुवर्ण मुद्रा बसायच्या तेवढा तो दान करायचा. त्यामुळे प्रत्येक जण राजाचा जय जयकार करत राजदरबाराच्या बाहेर पडायचा. अशा प्रकारे राजाचे चांगले दिवस जाऊ लागले होते. मग एके दिवशी काय झालं, त्या राज्यात एक ब्राह्मणाचं कुटुंब राहत होतो. तो ब्राह्मण आपल्या पत्नीसोबत सुखपूर्वक जीवन जगत होता. ब्राह्मण मोठा तपस्वी होता. त्याला भिक्षेत जे काही मिळायचे त्याच्यावर तो आपले आयुष्य व्यतीत करत होता. एके दिवशी ब्राह्मणाच्या पत्नीने शेजारच्यांकडून ऐकले की आपले राजा खूप धनी आहे. जो कोणी राजाच्या दारात जातो त्याला राजा नक्कीच काही ना काही दान देतो. ब्राह्मणाच्या बायकोने आपल्या शेजारच्यांकडून हे ऐकले आणि ते तिने आपल्या पतीला येऊन सांगितले की आपले राजा खूपच महादानी आहेत. त्यांच्या दारातून आजपर्यंत कोणीच निराश होऊन परतले नाही. तुम्ही सुद्धा राजाच्या दरबारात जावा. जर राजाकडून दान स्वरूपामध्ये आपल्याला काही मिळाले तर आपले जीवन आरामात निघून जाईल आणि आपली दारिद्र्यता सुद्धा दूर होईल. हे स्वामी, गृहस्थ व्यक्तीचा हा धर्म आहे की त्याने आपल्या परिवाराला नेहमी सुखी ठेवले पाहिजे आणि आपल्या परिवाराला सर्व सुख सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. जे गृहस्थ असे करत नाही त्या लोकांना आपल्या कुटुंबाचे भरण पोषण व्यवस्थित न केल्यामुळे पाप लागते. आपल्या पत्नीच्या तोंडून हे ऐकून तो ब्राह्मण राजा धर्मदेवच्या दरबारात जाण्यास राजी होतो. त्यानंतर ब्राह्मण आपली झोळी घेत पत्नीचा निरोप घेऊन राजा धर्मदेवच्या राजमहालाच्या दिशेने निघतो. ब्राह्मणाचे घर नगराच्या दुसऱ्या टोकाला होते. त्यामुळे चालत चालत ब्राह्मणाला राजमहालात पोहोचण्यास रात्र होते. दिवसभरात राजदरबारात राजाकडे जेवढे याचक आले होते ते सर्वजण राजाकडून दान घेऊन गेले होते. आता राजाचा दान देण्याची वेळ समाप्त झाली होती. सर्व दान पेट्यांवर टाळे सुद्धा लावण्यात आले होते.
इकडे ब्राह्मण मोठ्या आशेने चालत चालत राजमहालात राजदरबारी पोहोचतो. तेव्हा ब्राह्मणाचे लक्ष राजाच्या सैनिकांवर जाते. राजा धर्मदेवचे सैनिक दानपेट्या तळघरात दिशेने घेऊन जात होते आणि राजा सुद्धा आपल्या खोलीकडे आराम करण्यासाठी चालला होता. तेव्हा ब्राह्मण राजाला अडवत म्हणाला, महाराज, मी ऐकले आहे की तुम्ही प्रत्येक गरीब व्यक्तीला दान देता. मी सुद्धा एक गरीब ब्राह्मण आहे आणि मी खूप लांबून चालत आपल्या दरबारी आलो आहे. कृपया मला दान द्या. सूर्यास्तानंतर आपल्याकडे ब्राह्मण दान मागायला आल्याचे पाहून राजा म्हणाला, ब्राह्मण देव, मला क्षमा करा. मी सूर्यास्तानंतर दान देणे बंद करतो. तुम्ही माझ्याकडे सूर्यास्तानंतर आलात, त्यामुळे मी तुम्हाला दान देऊ शकत नाही. तुम्ही पुन्हा आपल्या घरी जावा आणि उद्या सकाळी पुन्हा राजदरबारात या, तेव्हा मी तुम्हाला दान देईल. उद्या जेव्हा तुम्ही माझ्याकडे दान मागायला येशाल तेव्हा मी तुम्हाला आजचे आणि उद्याचे असे दोन्ही दिवसाचे दान देईल. ब्राह्मण थोडा हट्टी स्वभावाचा होता, त्यामुळे तो म्हणू लागला, महाराज, मला आजच दान द्या. मी उद्यापर्यंत वाट पाहू शकत नाही. रोज रोज मी तुमच्या इथे दान मागायला येऊ शकत नाही. ब्राह्मणाच्या तोंडून हे ऐकून राजा क्रोधित झाला, पण राजाने तो ब्राह्मण असल्याचे समजून घेतले आणि आपल्या रागावर नियंत्रण ठेवले. हे ब्राह्मण देव, तुम्हाला उद्याच दान घ्यायला यावे लागेल. मी तुम्हाला उद्याच दान देईल. आज मी तुम्हाला दान देऊ शकत नाही. यावर ब्राह्मण म्हणाला, नाही महाराज, मी फक्त आजच दान घेईल. उद्या मी तुमच्याकडे येणार नाही. ब्राह्मणाची ही गोष्ट राजाला पटली नाही. आता राजाला प्रचंड राग आला आणि तो बाहेर उभ्या असलेल्या घोड्यांजवळ गेला. त्यानंतर राजाने घोड्यांचे मल म्हणजेच शेण उचलले आणि ते दान रूपात ब्राह्मणाच्या झोळीत टाकले. मग ब्राह्मण ते मल घेऊन सन्मानाने आपल्या घराकडे निघतो. इकडे घरी त्या ब्राह्मणाची बायको त्याची वाट पाहत होती की माझे पती राजाकडून काहीतरी दान घेऊन येतच असतील. तिला असे वाटत होते की राजा आपल्या पतीला सोन्याच्या मुद्रा देतील, ज्यामुळे आमचे सर्व दारिद्र्य नष्ट होईल आणि आमचे सोन्यासारखे दिवस येतील. सकाळी जेव्हा ब्राह्मण आपल्या घरी पोहोचतो तेव्हा ब्राह्मणाच्या बायकोला खूप आनंद होतो आणि ती आपल्या पतीला म्हणते, बघा, मी तुम्हाला म्हटले होते ना, जर तुम्ही राजाच्या दरबारात दान घ्यायला गेले तर राजा नक्कीच काही ना काहीतरी दान देतील आणि आपली सर्व गरीब दूर करतील. हे ऐकून ब्राह्मण आपल्या पत्नीला म्हणाला, दान देणाऱ्याने दान दिले आणि मी ते घेऊन सुद्धा आलो आहे. तू एक काम कर, आधी घर शेणाने सारवून घे, मग मी तुला राजाने दिलेले दान दाखवेल, नाहीतर हे दान अपवित्र होईल. मोठ्या आनंदाने ब्राह्मणाच्या बायकोने घर शेणाने सारवून घेतले आणि घरात सर्वत्र गायीचे गोमूत्र देखील शिंपडले. मग काही वेळाने ब्राह्मणाने आपल्या झोळीतून घोड्याचे मल बाहेर काढले आणि ते एका पात्रात ठेवले. ते पाहून ब्राह्मणाची पत्नी आश्चर्यचकित झाली आणि ब्राह्मणाला म्हणू लागली, ही तुम्ही माझ्यासोबत कसली चेष्टा करत आहात? यावर ब्राह्मण म्हणाला, जे राजाने मला दान दिले तेच मी घेऊन आलो आहे. आता ब्राह्मणाची पत्नी खूप नाराज झाली होती आणि तीच विचार करू लागली की राजाचे धन कमी झाले की काय, जे त्याने दान स्वरूपात घोड्याचे मल दिले. मग ती ब्राह्मणाला म्हणते, काही हरकत नाही, उद्या तुम्ही पुन्हा राजाकडे जावा. पण त्या दिवसापासून ब्राह्मण कधीच राजाकडे दान मागायला गेला नाही आणि आपले जीवन असेच भिक्षा मागून व्यतीत करू लागला.
राजाने त्याला जे घोड्याचे मल दिले होते त्याने ते मल आपल्या अंगणात ठेवले. पण नंतर गोष्ट अशी झाली की त्या मलाचा हळूहळू आकार वाढू लागला. मग ब्राह्मणाची पत्नी ब्राह्मणाला म्हणाली, हे पतिदेव, हे घोड्याचे मल जे तुम्हाला राजाने दान स्वरूपात दिले आहे ते दिवसेंदिवस वाढत चालले आहे. तुम्ही वेदांचे ज्ञानी आहात, मग मला याचा अर्थ समजून सांगा की या मलाचा आकार दिवसेंदिवस वाढत का चालला आहे. यावर ब्राह्मण म्हणू लागला की हे प्रिय पत्नी, हे राजाच्या दानाचे फळ वाढत आहे आणि हे फळ त्यालाच भोगावे लागणार आहे. जर आपण याला उपयोगात घेतले असते तर राजाला याचे सुख फळ प्राप्त झाले असते. आता जर हे आपल्या काही कामाचे नसेल तर याचा परिणामही राजालाच भोगावा लागणार आहे. हे ऐकून ब्राह्मणाची पत्नी मोठ्या विचारात पडते. त्यानंतर हळूहळू असेच काही दिवस निघून जातात आणि दिवस महिन्यात बदलतात. मग महिने बघता बघता वर्षात निघून जातात. ते घोड्याचे मल आता एखाद्या मोठ्या मातीच्या ढिगाऱ्यासारखे मोठे झाले होते. पुढे 10 वर्षानंतर तिकडे राजा एके दिवशी जंगलात शिकारीला जातो. तेव्हा त्याला कुठली शिकार मिळत नाही. राजाचा नियम असा होता की जर त्याला शिकार मिळाली नाही तर तो त्या दिवशी राजमहालात येत नसत. आता सूर्यास्ताची वेळ झाली होती आणि यावेळी कुठल्याही जीवाला मारणे हा क्षत्रियांचा धर्म नव्हता किंवा कुठल्याही राजाला ते शोभत नाही. हा विचार करून राजा म्हणतो, आता मला इथून एका सुरक्षित ठिकाणी जायला हवं आणि तिथेच आपली रात्र काढावी लागेल. ते जंगल ब्राह्मणाच्या घरालगतच होते. राजा सुरक्षित जागा शोधत शोधत त्या ब्राह्मणाच्या घराजवळ पोहोचतो, ज्या ब्राह्मणाला त्याने 10 ते 15 वर्षापूर्वी घोड्याचे मल दान स्वरूपामध्ये दिले होते. पण राजा ती घटना पूर्णपणे विसरून गेला होता. राजा धर्मदेव जेव्हा त्या ब्राह्मणाच्या घराजवळ पोहोचला तेव्हा त्याने ब्राह्मणाच्या घराचे दार वाजवले. जेव्हा ब्राह्मणाने दरवाजा उघडला तेव्हा राजा त्याला म्हणाला, हे ब्राह्मण देव, मला तुझ्या इथे आजची रात्र आश्रय हवा आहे. हे ऐकून ब्राह्मण म्हणाला, हे यात्री, आपले माझ्या इथे स्वागत आहे. त्या रात्री राजा धर्मदेव ब्राह्मणाच्या घरी विश्रांती घेतो. ब्राह्मणाच्या घरात जे काही उरलेलं शिळेपाकी अन्न होते ते अन्न ब्राह्मण त्या यात्रीला म्हणजेच राजाला देतो आणि त्याचे अतिथी म्हणून स्वागत करतो. यानंतर राजा तिथेच आपली रात्र काढतो. जेव्हा सकाळ होते तेव्हा राजाची नजर ब्राह्मणाच्या दारात असलेल्या घोड्याच्या मलावर जाते. ते घोड्याचे मल आता ब्राह्मणाच्या घरापेक्षा मोठे झाले होते. ते पाहून राजा ब्राह्मणाला विचारतो, हे ब्राह्मण देव, खरंच तुमच्याकडे इतके घोडे आहेत का जे त्या घोड्यांच्या मलाचा तुम्ही दारासमोर इतका मोठा ढीग घातला आहे? यावर ब्राह्मणाने उत्तर दिले, हे यात्री, आम्ही तर पूजापाठ करणारे आणि भिक्षा मागणारे ब्राह्मण आहोत. मग आम्ही घोडे सांभाळून करणार तरी काय? यावर राजा म्हणाला, मग तुमच्या घरापुढे हा इतका मोठा घोड्यांच्या मलाचा ढीग काय आहे? मग ब्राह्मण त्याला समजावत म्हणतो, यात्री, तुम्हाला जाणून घ्यायचे आहे का की या घोड्याच्या मलाचा ढीग इथे कशामुळे आहे? तर यामागे एक खूप मोठे रहस्य आहे. आता त्या रहस्याबद्दल जाणून घ्यायची राजाची मोठी उत्सुकता वाटते. मग ब्राह्मण म्हणाला, हे यात्री, आमच्या राज्याचा राजा खूप मोठा दानशूर व्यक्ती आहे. तो रोज सोन्याची नाणी गरीब लोकांना दान करतो. 10-15 वर्षापूर्वी माझ्या पत्नीने हट्ट करून मला राजाकडे दान घ्यायला पाठवले होते. आपल्या पत्नीच्या सांगण्यावरून मी राजाकडे दान घ्यायला गेलो. जेव्हा मी राजाकडे दान मागण्याचा हट्ट करू लागलो तेव्हा राजाने मला दुसऱ्या दिवशी यायला सांगितले. पण मी राजाचे ऐकले नाही आणि पुन्हा राजाकडे दान देण्यासाठी हट्ट करू लागलो.
तेव्हा राजाने क्रोधित होऊन घोड्याचे मल आणून माझ्या झोळीत टाकले आणि मी ते सन्मानाने आपल्या घरी घेऊन आलो. पण ते माझ्या काहीच कामाचे नव्हते आणि ते मला फेकूनही देऊशी वाटत नव्हते. त्यामुळे मी हे मल दारातच ठेवले. यावर राजा म्हणाला, हे ब्राह्मण देव, तुमच्या राजाने तर तुम्हाला घोड्याचे मल तुमच्या झोळीत टाकून दिले होते, मग हे मल इतके मोठे कसे काय बनले? तेव्हा ब्राह्मण त्याला समजावत म्हणाला, हे यात्री, आमचे वेद पुराण सांगतात की दान देणारा जितके दान देतो त्याच्या हजारो पट त्याला ते पुन्हा मिळते. राजाचे ते दान वेळेसोबत वाढत गेले आणि हजारो पटीने जमा झाले. आता दानाचे फळ राजाला स्वतःला भोगावे लागेल. हे ऐकून राजाच्या पायाखालची जमीनच सरकते. राजा हे विसरून गेला होता, पण ब्राह्मणाच्या सांगण्यावरून त्याला सर्व काही आठवते की मीच क्रोधित होऊन हे मल ब्राह्मणाला दान स्वरूपामध्ये दिले होते. आता राजा खूप घाबरला आणि दोन्ही हात जोडून ब्राह्मणाला म्हणू लागला, हे ब्राह्मण देव राजा याचे फळ कसे भोगणार? मला हे थोडे सविस्तर समजावून सांगा. यावर ब्राह्मण म्हणाला, हे यात्री, हा मलाचा ढीग राजाला खावा लागणार आहे. जोपर्यंत राजा हे मल खाऊन संपवणार नाही तोपर्यंत ते वाढतच जाईल. इथून पुढे ते मल आता दुपटीने वाढणार आहे. काही दिवसातच ते माझ्या घरालाही त्याच्यामध्ये समाविष्ट करेल. यानंतर अख्खं राज्य त्याच्यात समाविष्ट होईल. ब्राह्मणाच्या तोंडून हे ऐकून राजा पूर्णपणे भयभीत झाला. तो ब्राह्मणाला सांगू लागला की मीच या राज्याचा राजा आहे आणि मीच तुम्हाला घोड्याचे मल दान स्वरूपामध्ये दिले होते. मी तुमची माफी मागतो, तुम्ही मला क्षमा करावी आणि मला याचा उपाय सांगावा की माझा उद्धार कसा होईल. यावर ब्राह्मण म्हणाला, जर तुम्हीच राजा असेल तर याचा परिणाम सुद्धा तुम्हालाच भोगावा लागेल. जर दान देणारा समोरच्याला अशा वस्तूंची दान देतो जी त्याच्या काहीच उपयोगाची नसेल तर त्या वस्तूचे फळही त्यालाच भोगावे लागते. यात तीळ मात्र शंका नाही. जर तुम्हाला हे मल खाण्यापासून वाचायचे असेल तर एक उपाय आहे. तुम्ही तो उपाय केला तर या उपायामुळे तुमचे खूप प्रमाणात हिस्सेदार होतील आणि जर तुम्ही तो उपाय केला नाही तर तुम्हाला एकट्यालाच हे सर्व मल खाऊन नष्ट करावे लागेल. महाराज, तुमच्याकडे आणखी एक उपाय आहे. राज्यातील लोकांनी तुमची निंदा केली तर ते मल आपोआप कमी होईल. यावर राजा म्हणाला, हे ब्राह्मण देव, माझी निंदा कोण करेल? कारण राज्यातील सर्व लोक माझी प्रशंसा करतात. मग ब्राह्मण म्हणाला, तुम्ही एक काम करा. राज्यात जेवढे कुलपुरोहित आहेत त्यांच्या मुलींना तुम्ही जबरदस्तीने तुमच्या राजमहालात घेऊन या. त्यांच्या मागण्यावरही तुम्ही त्या मुलींना परत करू नका. त्यामुळे राज्यात तुमची निंदा सुरू होईल. पण त्या मुलींप्रती तुमची दृष्टी ही घाणेरडी आणि हीन नसली पाहिजे. आता त्या मुलींचा तुम्ही तुमच्या मुलीच्या रूपामध्ये सांभाळ करावा. पण ही गोष्ट तुमच्या पत्नीशिवाय दुसरे कोणालाच कळता कामा नये की ज्यामुळे राज्यातील लोक समजतील की तुम्ही एक मोठे निंदेचे कार्य केलं आहे. त्यानंतर संपूर्ण राज्यात तुमची निंदा केली जाईल. त्यामुळे हा मल आपोआप कमी होईल. हा उपाय राजाला योग्य वाटला. मग तो आपल्या राजमहालात आला आणि राज्यातील एका कुलपुरोहिताच्या घरी गेला. तेव्हा त्या कुलपुरोहिताने विचारले, हे महाराज, आपण खूप नाराज दिसत आहात.
माझ्याकडे काही काम होतं तर मीच आपल्या राज्यदरबारी आलो असतो. तुम्ही इथे येण्याचा त्रास का करून घेतला? हे ऐकून राजा म्हणाला, गुरुदेव, तुम्ही तुमच्या मुलीला बोलवा, माझं तिच्याकडे काम आहे. राजाची आज्ञा पाळून त्या पुरोहिताने आपल्या मुलीला आवाज दिला. त्यानंतर राजा त्या मुलीचा हात पकडून आणि कुलपुरोहिताला धक्का देऊन तिला आपल्यासोबत राजमहालात घेऊन आला. बिचारा कुलपुरोहित विनवणी करत राहिला, पण राजाने त्याचे काहीच ऐकले नाही. राजा त्या मुलीला आपल्या राणीजवळ नेतो आणि राणीला सांगतो की या मुलीचा आपल्या राजकुमारी समान सांभाळ कर, पण ही गोष्ट कोणाला कळता कामा नये. यावर राणीने विचारले, हे स्वामी, तुम्ही या मुलीला का घेऊन आला आहात? ही तर तुमच्या गुरूंची मुलगी आहे. यावर राजा म्हणाला, हे राणी, तू शांतपणे फक्त बघत राहा. मी जे काही करत आहे ते माझा उद्धार करण्यासाठी करत आहे. राजा जेव्हा कुलपुरोहिताच्या मुलीला घेऊन आला होता तेव्हा सर्व प्रजाजनांनी त्याला पाहिले आणि त्यावेळेस कोणीच काही बोलले नाही. त्यानंतर मग हळूहळू राजाची निंदा होऊ लागते. राज्यातील सर्व लोक राजाची निंदा करू लागतात की राजा खूप क्रूर आहे, ज्याने आपल्याच गुरुच्या मुलीला जबरदस्तीने राजमहालात घेऊन आला आणि तिला आपली पत्नी बनवून राजमहालात ठेवले आहे. त्यासोबतच लोक हेही बोलू लागतात की लोकांना दान देऊन राजा फक्त दिखावा करत आहे, तो खूप नीच आहे. अशा प्रकारे राज्यात सर्वत्र धर्मदेव राजाची निंदा होऊ लागते. तसतसा तिकडे तो मलाचा ढीग कमी होऊ लागतो. जे लोक राजाची निंदा करत होते ते लोक त्या मलाच्या ढिगात हिस्सेदार होत होते. हळूहळू तो ढीग कमी होऊ लागला. मग एके दिवशी राजा त्या ब्राह्मणाच्या घरी जातो आणि पाहतो की तो मलाचा ढीग आता पूर्णपणे कमी झाला होता. 10-15 वर्षांपूर्वी राजाने जेवढे त्या ब्राह्मणाला मल दिले होते तेवढेच आता राहिले होते. हे पाहून राजाला आनंद झाला आणि तो ब्राह्मणाला म्हणतो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे उपायामुळे या मलाचा ढीग पूर्णपणे कमी झाला आहे. आता या राहिलेल्या मलासाठी काहीतरी उपाय सांगा. यावर ब्राह्मण राजाला म्हणाला, महाराज, हे जे मल राहिले आहे ते तुमच्या हिश्श्याचे आहे. ते तुम्हाला खाऊन नष्ट करावे लागेल आणि हे खाण्यासाठी तुम्हाला किड्याच्या योनीतून जन्म घ्यावा लागेल. हे ऐकून राजा म्हणाला, असं काहीतरी उपाय सांगा की ज्यामुळे हे मल नष्ट होईल आणि मला किड्याच्या योनीतून जन्मही घ्यावा लागणार नाही. मग ब्राह्मण म्हणाला, नाही महाराज, यावर कुठलाच उपाय नाही. आता तुम्हाला हेच मल खावं लागेल. असेही खाल्ले तरी चालेल, ज्यामुळे तुम्हाला किड्याच्या योनीतून जन्म घ्यावा लागणार नाही. राजा ब्राह्मणाला, देव, तुम्ही मला किडा बनवा, मग मी हे मल खाऊन नष्ट करेल. यावर ब्राह्मण म्हणाला, महाराज, इतकी मोठी दैवी शक्ती माझ्यात नाही जे मी तुम्हाला किडा बनवू शकेल. पण मी तुम्हाला निश्चित सांगतो की मृत्यूनंतर तुमचा पुढील जन्म हा कीटक रूपातच होईल, कारण या जन्मात केलेले पाप तुम्हाला पुढच्या जन्मात फेडावेच लागणार आहे. यावर मी फक्त सध्याचे उपाय सांगत आहे. माझ्या हातात काहीच नाही, सर्व भगवंताच्या हातात आहे. शेवटी वरच बसलेला न्याय करत असतो आणि जेव्हा तुम्ही किडा बनून हे मल खाशाल तेव्हाच तुम्हाला मुक्ती मिळेल, कारण आजपर्यंत तुम्ही कोणतेच पाप केलं नाही. आतापर्यंत नेहमी तुम्ही दानच करत आला आहात. त्यासोबतच दानशूर व्यक्तींमध्ये तुमची गिनती केली जाते. पण तुमच्याकडून रागाच्या भरात एक पाप झाले आहे, त्यामुळे तुम्हाला किड्याच्या योनीतून जन्म घ्यावाच लागेल. त्यामुळे तुम्हीच ठरवा, तुम्हाला या जन्मी काही वेळासाठी किडा बनायचे आहे की पुढील जन्मात आयुष्यभरासाठी किडा बनायचे आहे. हे मल खाल्ल्यानंतर तुम्ही पुन्हा मानव मूळ रूपामध्ये येशाल. राजाला ही गोष्ट पटते आणि तो पुन्हा आपल्या राजमहालात जातो. त्या रात्री राजा अचानक गायब होतो आणि शेण खाणाऱ्या किड्याच्या योनीतून जन्म घेतो. त्यानंतर काही दिवसातच राजा जो आता शेण खाणारा किडा बनला होता तो ब्राह्मणाच्या दारातील राहिलेले सर्व मल खाऊन टाकतो आणि पुन्हा आपल्या मूळ रूपी मानव रूपात येतो. त्यानंतर ब्राह्मणाची मनापासून क्षमा मागतो आणि त्याच्या पायाला स्पर्श करून माफी मागतो व पुन्हा आपल्या राजमहालात येतो. दुसऱ्या दिवशी तो राजदरबारात सभा भरवतो आणि कुलपुरोहिताच्या मुलीला सन्मानपूर्वक राजदरबारी बोलवतो. तेव्हा ती सर्वांना सांगते की राजाने माझा पत्नी नाही तर पुत्री म्हणून सांभाळ केला. मग राज्यातील सर्व लोक राजाची माफी मागू लागतात. त्या दिवशी राजा दोन्ही हातांनी राज्यातील गरीब जनतेला सुवर्ण मुद्रांचे दान करतो. त्यानंतर ब्राह्मणाच्या सांगण्यावरून राजा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात वामन परिवर्तनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचे नामस्मरण करतो, ज्यामुळे त्याचा उद्धार होतो. राजा धर्मदेवने ब्राह्मणाला रागाच्या भरात दानरूपी घोड्याचे मल दिले होते, त्यामुळे त्याला किड्याच्या योनीतून जन्म घ्यावा लागला. अशा प्रकारे एक महादानी राजाला रागात येऊन केलेले दानाचे फळ किडा बनून ते करावे लागले. जो मनुष्य अहंकाररूपी दान करतो किंवा रागात दान करतो तो मनुष्य पापाचा भागीदार होतो. जर दान देण्याचे आपल्यात सामर्थ्य नसेल तर दान दिले नाही पाहिजे. आपण जे दान देतो तर त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ हे मिळत असते. जर एखाद्या मनुष्याने अन्नदान केले तर त्या मनुष्याला पुढचे अनेक जन्म अन्न कमी पडत नाही. या एकादशीला परिवर्तनी एकादशी, जयंती एकादशी व वामन एकादशी सुद्धा म्हटले जाते. जो मनुष्य या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या वामन रूपाची पूजा करतो त्याला स्वर्गलोक, भूलोक आणि पाताल लोक पूज्य होतात. त्यासोबतच मोक्षप्राप्तीची इच्छा ठेवणाऱ्या मनुष्याने हे व्रत अवश्य केले पाहिजे. या दिवशी भगवान विष्णू हे आपल्या स्थानात बदल करतात, म्हणजेच करवट घेतात. एका बाजूवरून दुसऱ्या बाजूला वळणे यालाच करवट म्हटले जाते. त्यामुळे सुद्धा या एकादशीला परिवर्तनी एकादशी म्हटले जातात. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आपले करवट बदलतात, त्यामुळे तिन्ही लोकांतील लोक भगवान विष्णूंचे पूजन करतात. या एकादशीच्या दिवशी तांबे, चांदी आणि दहीचे दान केले जाते. त्यासोबतच रात्री जागरण केले जाते. जे लोक हे एकादशीचे व्रत सर्व विधीपूर्वक मनोभावे पूर्ण करतात ते सर्व पापातून मुक्त होऊन स्वर्गलोकात जाऊन चंद्राप्रमाणे प्रकाशित होतात. या दिवशी मनुष्याने दान केले पाहिजे. दान देताना आपण अभिमान किंवा गर्व दाखवणे उचित नाही, कारण अहंकारपूर्वक केलेले दान पुण्याचा नाश करतो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.